नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कार्यरत ट्रेनिंग शिक्षक आहेत आणि सर्व आस्थापनामधील प्रशिक्षणार्थी बांधव आहेत यांच्या पगाराच्या संदर्भामध्ये अद्याप देखील हजारो अडचणी असल्याचं आपल्या निदर्शनास आलेलं आहे. या संदर्भामध्ये अनेक प्रशिक्षणार्थी बांधवांना अक्षरशः पैशांची मागणी होत आहे की तुम्ही हजार रुपये प्रति कॅन्डिडेट आमच्याकडे जमा करा आणि मग आम्ही तुमच्या खात्यावरती पगार टाकू. अशा पद्धतीची ज्या तक्रारी आहेत ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला पाहताना आता मिळत आहेत. अनेक विद्यार्थ्यांचं ऑफलाईन रिजॉईनिंग झालेलं आहे परंतु ऑनलाईन रिजॉईनिंग झालेलं नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये काही जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी भेटी घेऊन आपल्या तक्रारी सांगण्याचं काम प्रशिक्षणार्थी बांधव सातत्यानं करत असतात. अशाच पद्धतीची एक तक्रार बीडचे जे सन्माननीय आमदार आहेत संदीपजी क्षीरसागर साहेब यांच्या जवळ जाऊन आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी केलेली आहे. ही तक्रार नेमकी काय आहे आणि या तक्रारीचा उद्देश सफल जो झालेला आहे की नाही ते सुद्धा बघावं लागेल, कारण की आगामी काळामध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांचं जे विद्यावेतन आहे ते त्यांच्या खात्यावरती पोहोचणं तेवढंच गरजेचं आहे. नेमकं काय झालेलं आहे, नेमका काय प्रकार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. हा व्हिडिओ आधी तुम्ही बघा, नंतर आपण याच्यावरती चर्चा करू.
महिना सहा सहा हजार रुपये शाळेवर काम करायला. तर आम्ही सगळे रेग्युलर ड्युट्या करतो. आमचं जानेवारी फेब्रुवारीपासून पेमेंट नाही, चार चार पाच पाच महिन्यात पेमेंट नाही. आणि गट शिक्षण अधिकारी आम्हाला बाराशे बाराशे रुपये सहा हजार पगारीला मागायला लागले. ते ते मागायला लागले कोणाला केंद्र प्रमुखाला फोन करतात आणि केंद्र प्रमुख आमच्यातल्या एखाद्या ट्रेनिंग शिक्षकाला पुढं करतात आणि हजार हजार रुपये गोळा करा म्हणायला. हो, ट्रेनिंग शिक्षक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण आमच्याकडून केंद्र प्रमुखाच्या मागून आमच्यातल्या ज्या काही शिक्षकाला मागायला होते गट शिक्षण अधिकारी पेमेंटसाठी, पेमेंट करण्यासाठी. हो, आम्हाला पेमेंट सहा सहा हजार रुपये. हो, साडेचारशे विद्यार्थी. आम्ही दोन तीन वेळेस त्यांना बीओ बीओ गट शिक्षण अधिकारी आणि ते दरवेळेस उडवा उडवीचे उत्तर देतात. आम्ही येऊ येऊ त्यांच्याकडे बऱ्याच वेळेस आलो होतो. तुमच्याकडे बी एक वेळेस आलो होतो, पण तुम्ही नव्हते, मुंबईला गेले.
आंदोलन चालू होतं.
हा, त्यांना खूप वेळा हे केलं पण.